नमस्कार मंडळी, मी आहे अनिता. Sheti maze daiwat यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा, मी काढलं आहे आमचं किचन हे साफसफाई करायला. तर म्हटलं आता शेतातले काम हे पेरणी अगोदरचे संपले आहेत, तर घरातले सुद्धा कामं थोडे बाकी होते, ते आवरून घ्या. तर किचन हे खूप असं आमचं धुळीने सगळं असं जाळे वगैरे झाले होते. तर हे बघा, इकडे मी बसले आहे भांडे घासायला आणि काही खालचे खालचे पूर्ण जे रॅकमधले भांडे आहे तर ते भांडे घासणं चालू आहेत. तर खूप शेतकरी म्हटल्यानंतर घरचे कामंसुद्धा आवरायला जास्त टाईम भेटत नाही, परंतु मी 3 महिन्यातून एकदा तरी किचन हे साफ करत असते. आणि नंतर गौरी गणपतीच्या वेळेससुद्धा आम्ही पूर्ण घराची साफसफाई करावं लागते. तर तेव्हा तर जास्त काही असं आपल्याला जड जात नाही, कारण आता जर साफसफाई जर केली तर त्यावेळेस जास्त धूळसुद्धा राहत नाही. आता पाऊस पडल्यानंतर धुळीचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि घराच्या बाजूला रस्त्याचं काम हे चालू होतं, त्यामुळे पूर्ण घर हे धुळीनं भरलं होतं. इकडे बघा, हे भांडे घासून ठेवलं आहे. तर भरपूर असं पाणीसुद्धा मी घेतलं आणि स्वच्छ असे भांडे धुवून ठेवलेत. आणि भांडे जे रिकामे केले, इकडे भरण्यासुद्धा पूर्ण रिकामे केल्या आहेत आणि त्यासुद्धा साईडला झाकणंसुद्धा आहेत. तर हे आहे टाकं पाण्याचं आणि इकडे पूर्ण जे डबे रिकामे केले तर त्याच्यात ज्या डाळी होत्या त्या सर्व डाळी ह्या वाळू घातल्या. कडक असं ऊन पडलं होतं. अगोदर 1 महिना तर पाऊसच होता, तर ह्या डाळी ह्या पूर्ण वर्षभर अशा त्याच्यात जाळं किडं झालं पाहिजेत नाही म्हणून अशा वाळून आणि व्यवस्थित ह्या ठेवाव्या लागतात. तर नेहमीसुद्धा भांडे घासल्यानंतर मी या डाळी वाळू घालत असते. इकडे आई बसले आहेत आणि आता म्हटलं ज्या रॅकी रिकाम्या झाल्या आहेत तर त्या पूर्ण अशा झाडून घ्या आणि पुसूनसुद्धा ठेवा, तोपर्यंत ते भांडे वाळतात. तर अशी ही घराची साफसफाई चालू आहे. तर आपणसुद्धा घराची साफसफाई केली पाहिजे, कारण की घरात असं प्रसन्न वाटतं आणि सतत अशी लक्ष्मी मात्र नांदत असते. कारण जाळे जुळे घरात जर असले तर अशा ज्या म्हाताऱ्या बाया आहेत त्यासुद्धा म्हणतात की घरात जाळे असल्यानंतर घरातली लोकंही जास्त बिमार पडतात, म्हणून थोडीफार आपणसुद्धा काळजी घेतली पाहिजेत. आणि बायांच्या मागे खूप असे शेतातले सुद्धा शेतकरी बायांना कामं असतात आणि घरातले सुद्धा हे कामं करावं लागतात. तर आपलं किचनसुद्धा नीटनेटकं असलं पाहिजे.
तर आता पेरणी लागल्यानंतर तर स्वयंपाक, धुणं, भांडे हेच तर 10:30पर्यंत कामं आवरावं लागतात आणि 10:30 वाजता शेतात जावं लागतं. त्यामुळे हे जे कामं आहेत तर ते कामं करणं जमत नाही. शेतातून यायलासुद्धा 5 वाजतात. म्हणून असे हे साफसफाई म्हटलं करून घ्या. पाऊससुद्धा चालू झाल्यानंतर डबे सुकवायला, वाळवायला फार असा त्रास होतो. आता कडक उन्हात एकदा जर डबे वाळून ठेवले तर जास्त काही असं आपली डाळी वगैरे खराब व्हायचं काम राहत नाही. तर म्हणून म्हटलं ही साफसफाई सुरू केली आहे. तर अशी माझी साफसफाई ही सुरू आहे. आणि आमच्या आईसुद्धा माझ्या मदतीला आहे. आई नेहमी मला मदत करू लागतात. त्यांची तब्येतसुद्धा बरी नव्हती, त्यांना म्हटलं आराम करा, परंतु त्या म्हणत तू एकटीच काम करत आहे तर मी तुला थोडं मदत करू लागते. सारी धूळ ही अंगावर पडत होती, म्हणून म्हटलं आता शर्ट घाला आणि रुमालसुद्धा बांधला आणि जाळेसुद्धा अंगावर पडत होते. तर शर्ट आणि रुमाल बांधून मी हे जे झाडझूड चालू आहे. तर अशी घराची साफसफाई सर्वच बायकांना करावं लागते आणि बायांना खूप असे कामं असतात. तर अशी घराची साफसफाई सुरू आहे. तर हे पूर्ण असं झाडझूड करून घेतली, जाळे आणि कातणी खूप झाल्या होत्या. तर असं म्हणजे घर आता साफ केल्यानंतर गौरी गणपतीच्या वेळेस जास्त काही काम करायचं काम पडत नाही, तेव्हा कसं जास्त असा राडा होत नाही. म्हणून तर आता असं स्वच्छ घर साफ करणं चालू आहे.
हे बघा मंडळी, तर इकडे बघा हे किचन आवरणं चालू आहे. तर हा सगळा राडा पडला आहे. तर घर आवरायला काढल्यानंतर हे असा राडा चौकडं होतो आणि भरपूर असे कामं हे घरातील सुद्धा बायांना पुरत असतात. आणि सगळं सामान हे खालीच आहे. तर असं हे किचनचा राडा पडलेला आहे. तर आता काही डबे वाळले नंतर मी ते सुद्धा घरात घेऊन येणार आहे. आणि हे बघा इकडे माझे डबे लावणं झाले आहेत. आणि बघा माझं किचन असं स्वच्छ झालं आहे. इकडे आहे काचाचे भांडे, वाट्या आणि इकडे पितळचे भांडेसुद्धा आहेत. तर हे पाहुणे वगैरे आल्यानंतर काढतो. बॉक्समध्ये सुद्धा काही भांडे आहेत. तर कप, ग्लास काचाचे असे भांडे आहेत तिकडे. आणि इकडे डबे लावलेत. साईडला रॅकसुद्धा आहे. नऊवरती सुद्धा पूर्ण जे सज्जे आहेत त्याच्यावर सुद्धा <laughs> डबे आहेत. तर भरपूर मला भांडेसुद्धा घरात खूप आवडतात. आई तर नेहमी म्हणत असतात की इतके कामं असतात आपल्याला आणि हे सगळे भांडे, परंतु घरसुद्धा छान वाटते. आणि इकडे बघा या पूर्ण भरण्यासुद्धा आहेत. तर या पत्तीच्या खालच्या पूर्ण भरण्या आहेत. तर आमच्याकडे दूध असल्यामुळे खूप साऱ्या भरण्या आहेत आणि त्याच्यात पटकन असं दिसतं. आणि इकडे हा किचन वटासुद्धा आहे. तर ते किचन वट्यावरच्या सुद्धा मी पूर्ण त्या जी स्टाईल आहे तीसुद्धा घासली. देवघरसुद्धा असं स्वच्छ केलं आणि असं माझं हे पूर्ण घर आता स्वच्छ झाले आहे स्वयंपाकाचं. आणि बाकीच्या रूमा आवरायच्या अजून बाकी आहे. ते बघा वाजले 9:30. सकाळी 9 ते 9:30 वाजेपर्यंत माझे पूर्ण कामं आवरले, स्वयंपाकसुद्धा झाला, जेवणं वगैरे झाले, बघ भांडेसुद्धा घासलेत. कसं वाटलं माझं हे किचन नक्कीच कमेंटमध्ये सांगा.